नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण फत्तेपुर, तालुका औसा, जिल्हा लातूर या गावामध्ये आलेलो आहोत. तर इथं आपलं Ravi Seed and Research Private Limited या कंपनीचं unnati रिसर्च वाण या उत्तम मामा धानुरे यांनी पेरलं होतं. तर त्या वाणाबद्दल यांच्याकडून जाणून घेऊ, यांना कसं वाटलं. तर नमस्कार मामा, नाव सांगा,
नमस्कार. उत्तम शिवाजी धानुरे.
Mobile number.
9730787916.
तर तुम्ही आपलं रवी सीड या कंपनीचं unnati वाण पेरलं होतं, तर किती पेरलं होतं आणि तुम्हाला कसं वाटलं ते?
एक बॅग पेरलं होतं एकरी आपण.
किती किलोची बॅग होती?
25 किलोची बॅग होती आणि पीक चांगलं आलेलं आहे आणि वराटी पण चांगली आहे ती. एकरी आम्हाला 20 कट्ट्याचा उतार मिळाला.
किती किलोचे कट्टे आहेत?
80 किलोचे कट्टे ते.
तर 80 किलोचे कट्टे म्हणलं तर जवळपास 16 क्विंटलचा ॲव्हरेज भेटलं.
आणि हो, 16 क्विंटलचा ॲव्हरेज भेटला आपल्याला. आणि पिवळाई रोगराई कसलीही नाही त्याच्यावर, फवारणीचा विभाग कमतरता लागला आणि चांगली वराठी आहे. अशी आमची अपेक्षा आहे की पुढल्या वर्षी सुद्धा तुम्ही आम्हाला भराटून बी द्यावे.